आली सकरात नेणती. लेखक अभिजीत साळुंखे. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. पूस आला या भराला थंड झाली या जाणती, पूस आला या भराला थंड झाली या जाणती, वाटा या वसा अहेवाचा आली सकरात नेणती. मुदी पुनव पाठमोरी झाली का सकाळी सकाळी कुंभार राजं, पोरींनो हळद कुकू आणा खण घेऊन आलू या, अशी हाळी देतच डोक्यावरला सुगडीभरला हारा सावरीत वाड्यात शिरलं अन पडवी सोप्यातली जिजी भंजी त्यासनी हारा उतरू लागल्या अन ततनच चा ठेवा ग म्हणून सुनासनी ठणकावलं. उसासा सोडीत कुंभार राजं सोप्यात हाऱ्याचं बांधलं तोंड सोडीत नितरास बसलं. चहा पाणी झालं की हाऱ्या भोवतानं लेकी सुनांची एकच मुरकुंड उडाली. भट्टीतनं खरपूस भाजल्या सुगडी पारखून घेऊन पाचापाचाचं खणं बुंडुकलं पणत्या सुनांनी पदरलेल्या डुईनं संग आणलेल्या पराती घमेल्यात मांडून त्यासनी हळदी कुकवाचा मान दिला अन जिजी पुटपुटली, सक्रातीचा सण आला एकाएकी, सक्रातीचा सण आला एकाएकी, सुगड्याचं वान देती गरतीच्या लेकी. तोवर इकडं भंजी गुणगुणली, सणामधी सण आला सकरात अन भोगी, सणामधी सण आला सकरात अन भोगी, बापानं दिल्या लेकी एका नगरात दोघी. अन सक्रातीला खरी सुरुवात झाली. आपले सगळे सण उत्सव निसर्ग, शेती, माती, चंद्र, सूर्य, लोकदैवत, लोकजीवनाशी निगडीत आणि त्यांच्यावरच आधारित असणारे आहेत. तसं पाहता 12 महिन्यांच्या 12 संक्रांती असतात, परंतु चढत्या हिवाळ्याच्या अन येऊ घातलेल्या उन्हाळ्याच्या संधिकालावर सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजे संक्रमण करतो. म्हणून पौष महिन्यातल्या संक्रांतीला मकर संक्रांत म्हणतात. रबी हंगामातल्या शाळवाच्या उगवणीनंतर रात्र मोठी होत जाते आणि रात्रीच्या तुलनेत सूर्य मावळतीला गेला गेला म्हणेपर्यंत दिवस मावळतो आणि अंधार भुडूक होतो. म्हणून या लहान होत गेलेल्या दिवसाला शाळू दिवस म्हणतात. मकर संक्रांतीनंतर हाच दिवस वाढत्या गव्हाबरोबर गव्हागव्हाने वाढत जातो आणि रात्र लहान होत जाते. आपल्या कृषी संस्कृतीवर आधारित असणारा हा सण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा 3 दिवसांमध्ये साजरा केला जातो.
फुलोऱ्यातला जुंधळा, चिकपेता गहू, घाटे भरत आलेला हरभरा, हिरव्या कंच मखमली पाल्याच्या झुपक्याखाली भुईत पोसलेली गाजरं, टिच्चून भरल्या शेंगांच्या तवऱ्या अंगावर लेत्या पावट्याच्या कडसऱ्या, तोरण लेतं घेवड्याचं मांडव, हुडहुड्या भरवत्या थंडीतही माणकागत लाल चुट्टूक बोरांनी लवकंडलेल्या बोरी, जाणत्या झालेल्या बिबव्या, पेरा पेरा ठासून भरला गोडवा मिरवता ऊस, पकून काढणीला आलेली तुरीची मोगणं, असं ऐन भरात आलेलं सगळं शिवार जणू नव्या संक्रांतीची वर्दीच देतं. संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी म्हणतात. ऋतुचक्र अविरतपणे फिरवून निसर्गाचं फुलणं आणि जीवाचं जगणं सुकर करणाऱ्या सूर्याला या हंगामात पिकणाऱ्या सगळ्या भाज्या फळांचा भोग म्हणजे नैवेद्यच दिला जातो. यात तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि त्यावर दह्याच्या कवड्या घालून रायाचा भात, वांग, पावटा, वाटाणा, घेवडा, पातीचा कांदा, चाकवत, ओले हरभरे, गाजर, शेवगा, शेंगदाणे यांची तिळकूट घालून निगुतीनं खास भोगी दिवशीच केली जाणारी भोगीची भाजी, तिळगुळ, अख्खं गाजर सोबत पातीसकट कांदा यांचा समावेश होतो. सूर्याला, देवांना, संक्रांतीच्या सुगड्यांना हाच नैवेद्य दाखवून आप्तेष्ट नातलग मंडळींना किमान 5 घरी तरी संक्रांतीची बुत्ती म्हणून वाटण्याची, दान करण्याची जनरीत कोल्हापूर भागात बघायला मिळते. थंडीचा चढता अंमल आणि शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा, स्निग्धतेची गरज आणि त्यात उष्णता, ऊर्जा देणाऱ्या सगळ्या जिन्नसांचा खानपानात मेळ असणारे हे आपले सण उत्सव कृषी, निसर्ग, आयुर्वेद आणि विज्ञान यांची सुज्ञपणे सांगडच घालतात. भोगीचा दुसरा आणि मुख्य दिवस संक्रांत, सुगड किंवा सुघट पूजनाचा. जगण्याचा मुख्य आधार असणारी माती आणि तिच्यापासूनच आकाशाची पोकळी धारण केलेले घट म्हणजे सुगड. चुना हळदी कुंकवाची बोटं ओढून सुताच्या 5 फेऱ्यांनी सुतवून घोंगड्याच्या घडीवर मांडले जातात. त्यात हरभऱ्याचे घाटे, गव्हाच्या लोंब्या, ऊस, गाजर, बिबव्या, बोरं, भुईमूग, पावट्याच्या शेंगा, तिळगुळ यांनी भरून त्यांना हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहून पूजले जातात. धूपादीपानं ओवाळून पूर्णावरणाचा पुरणपोळी, गुळपोळीचा, तिळगुळाचा नैवेद्य दाखवतात. मातीसारखं सृजनाचं सोशिकतेचं सत्व आणि सूर्यासारखं अखंड ऊर्जा चैतन्याचं तत्व आपल्या अंगी यावं म्हणून प्रार्थना केली जाते.
सवाष्ण महिला या दिवशी या सुगड्यांच्या खणाबरोबर ऐपत कुळाचारानुसार खाऊच्या पानांवर खारी, खोबरं, लवंग, वेलदोडे, बदाम, हळकुंड, तिळगुळ घालून विडे मांडतात. त्याला हळदी कुंकू वाहून पती, पुत्र, पौत्रांच्या आयु आरोग्याची, सौभाग्याची कामना किंवा मागणी प्रार्थनेतून करतात. ती आमची आणि सोबत तुमचीही पूर्ण होवो. सीता सावित्रीचा वसा अन जन्मोजन्मी वौसा असं म्हणत एकमेकींना हळदी कुंकू लावून भांगात गुलाल भरून भरलेलं सुगडं आणि मांडलेले विडे परस्परांच्या ओटीत घालून हा सुख, आनंद, समाधानाचा वसा वौसा एकमेकींमध्ये वाटतात, लुटतात, त्याचं दान करतात. एकमेकांना तिळगुळ देऊन गोड बोलण्याच्या विनंतीची साद घालतात. सकरातीची ग वटी भरली काया या लुगड्यानं, नार रामायाची सीता वाण वाटती या सुगड्यानं. नवविवाहित मुलींना लग्नानंतर पहिल्या संक्रांतीला तुम्ही हा आनंद, सुख, समाधान, सौभाग्याचा वसा वौसा तुमच्या माहेराहून घेऊन या अशा अनुषंगाने नवे वस्त्रालंकार घेऊन माहेरच्या आप्तेष्ट कुटुंबियांना फराळ, जेवणाचे विविध पदार्थ, फळं, वस्त्र, भेटवस्तू अशा सागरसंगीत तयारीनं सासरकडून माहेरी वौशानं पाठवलं जातं. ग्रामीण भागात संक्रांती अगोदरच आठवडाभर या वौशाच्या तयारीचं नवी लगीन घरी आनंद उत्साहानं भरलेलं वातावरण असतं. चैतन्यानं उत्साहानं भरलेली अन माहेरची सासरची घरं आपल्या लेकींच्या सुनांच्या आगत स्वागताला आसुसलेली दिसतात. अशी ही नात्यांना आपुलकीच्या बंधात बांधणारी संक्रांत. मातीचा केला हत्ती वर बसली गांधारी, मातीचा केला हत्ती वर बसली गांधारी, अहेवाचं वाण घेते मूळ माऊलीच्या घरी. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत. एखादा सोहळा, संकल्प, एक प्रवास पूर्ण झाला की आरोग्याच्या दृष्टीने मन शरीराला गरज असते ती थोड्या विश्रांतीची, आत्मचिंतनाची. अगदी त्याच अनुषंगाने येणारा हा किंक्रांत करीचा दिवस. थोडं थांबा, आराम करा आणि मग नव्या जोमानं उत्साहानं कामाला लागा असं सांगणारा. किंक्रांती दिवशी संक्रांत भोगीच्या तयारीकरता, पूर्ततेकरता होणारी धावपळ, वौसे घेणं देणं, हळदी कुंकवाची लगबग यातनं येणारा थकवा घालवण्यासाठी महिला वर्गाला सक्तीची विश्रांती दिली जाते.
पण ती घरधरणीला थोडीच मिळते. शेतकरी पशुपालक कुटुंबात किंक्रांतीला महिला वर्गाला शेणाला सुद्धा हात लावू दिला जात नाही. त्या एका दिवसासाठी का होईना महिला मंडळ जरा निवांत निश्चिंत राहतं. अशी मातीचं सत्व आणि सूर्याचं तत्व देही मनी अंगीकारण्याची, बदल हा महत्त्वाचा आहे त्याची पूर्वतयारी करून तो घडवून आणून स्वीकारण्याची दीक्षा सगळ्यांना देणारी, मनातली कटुता हेवेदावे विसरून तिळाची स्निग्धता आणि गुळाचा गोडवा बोला बोलात पेरा असं सांगणारी, सीतामाईच्या अहेवपणाच्या वशाची महती सांगणारी, नटून थटून भांगी गुलाल भरून कुंकवानं लाल भडक न्हाणारी, जुनं सगळं विसरून तिळगुळानं एकमेकांचे तोबरे भरून एकमेकांना उराउरी भेटणारी अशी ही संक्रांत सकरात. धन्यवाद.